बीडकरांचं पस्तीस वर्षाचं स्वप्न झालं पूर्ण. हायस्पीड रेल्वे धावली बीड. बीड रेल्वे स्थानकात गर्दीच गर्दी. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. जवळपास पस्तीस वर्षापासून परळी बीड अहिल्यानगर या रेल्वे मार्गाची मागणी करण्यात येत आहे. यासाठी अनेक आंदोलने झाली, आश्वासने देण्यात आली, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्यास मात्र अनेक वर्षे लागली. अनेक वर्षापासून चर्चित असलेल्या अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचा एक मोठा टप्पा पूर्ण झाला. बुधवारी पाच विघानवाडी ते बीड रेल्वे स्थानकापर्यंत हायस्पीड रेल्वेची चाचणी घेण्यात आली. दुपारी बारा वाजून चोपन्न वाजता ताशी एकशे तीस किलोमीटरने निघालेली रेल्वे एक वाजून चोवीस मिनिटांनी बीड बस स्थानकात येऊन थांबली. यासाठी वीस मिनिटाचा अवधी लागला. उपस्थित बीडकरांनी रेल्वेचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. जवळपास पस्तीस वर्षापासून परळी बीड अहिल्यानगर या रेल्वे मार्गाची मागणी करण्यात येत आहे. यासाठी अनेक आंदोलने झाली, आश्वासने देण्यात आली, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्यास मात्र अनेक वर्षे लोटली. या मार्गातून पहिला टप्पा अहिल्यानगर ते नारायणडोह या सात किलोमीटरच्या अंतराचे काम पूर्ण झाल्यानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये सात डब्याची रेल्वे रेल्वेची चाचणी घेण्यात आली होती. तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला विघनवाडी ते राजुरी चाचणी पूर्ण होऊन टप्प्याटप्प्याने पुढे सरकत हा रेल्वे मार्ग अखेर बीडपर्यंत येऊन ठेपला. प्रथमच बीडमध्ये आलेली रेल्वे पाहण्यासाठी बीडकरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप भैया क्षीरसागर, रेल्वे वाहतूक सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा यांच्यासह रेल्वे सं संघर्ष समितीचे पदाधिकारी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गर्दी केली होती. ही रेल्वे विजेवर चालणारी आहे. बीडपर्यंतच्या महामार्गावर धावणारी रेल्वे विजेवर चालणारी आहे. सध्या तरी डिझेलच्या संदर्भात विचार केले जात आहे. रेल्वेला वीज प्रवाह देण्याच्या अनुषंगाने विद्युत खांब उभारण्याचे काम सुरू आहे. रेल्वे विभागाने डिझेलवर चालणारी रेल्वे सेवा दिल्यास लवकरच प्रवासी वाहतूक सुरू होऊ शकते. तर मंडळी, हा होता संपूर्ण व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद.